नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप, तुम्ही पाहताय CHAWADI NEWS. सासवड नगरपरिषद निवडणूक रणसंग्राम दोन हजार पंचवीस निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. उमेदवारांचे अर्ज दाखल होत आहेत. हळूहळू सासवड शहराचं राजकीय वातावरण तापू लागलेलं आहे. आज आपण आहोत सासवड शहरातील छत्रपती मार्केट, ज्याला छत्रपती कॉम्प्लेक्स असं म्हटलं जातं. सासवड शहराची मुख्य बाजारपेठ या ठिकाणच्या देखील प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. एकंदरीत आज आपण सासवड शहरातील जे व्यावसायिक आहे, जे व्यापारी आहेत, यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की त्यांना त्यांचा भावी नगराध्यक्ष आणि त्या प्रभागातील त्यां आता हे जे व्यापारी आहेत हे विविध प्रभागातील आहेत, परंतु ते व्यवसायानिमित्ताने सासवडच्या मुख्य बाजारपेठ असेल, सासवडचं छत्रपती मार्केट असेल, या ठिकाणी व्यवसाय करतायत. आता त्यांच्या प्रभागातला नगरसेवक आणि सासवडचा नगराध्यक्ष ते निवडून देणार आहेत. तर आपण या सर्व व्यापाऱ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. चला तर माझ्या सोबत राहा. आपण सासवड नगरपरिषद निवडणुकीच्या रणसंग्रामाची जी रणधुमाळी चालू आहे त्या बाबतीत सासवड शहरातील मतदारांच्या, नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. आता आपण आहोत सासवडच्या मुख्य बाजारपेठेमध्ये आणि माझ्यासोबत आहेत एक युवा उद्योजक, युवा व्यावसायिक, जे परंपरागत जो त्यांचा व्यवसाय आहे ते सांभाळत आहेत. तर एक मतदार म्हणून आणि एक व्यावसायिक म्हणून त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्ते.
आता सध्या सासवडच्या निवडणुकीचं, नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. काय एक ज्यावेळी एक व्यावसायिक किंवा एक मतदार म्हणून तुम्ही या निवडणुकीकडे बघता, तर भावी नगरसेवक आणि नगराध्यक्ष, आता या वर्षी नगर अध्यक्ष हे सुद्धा जनतेतून निवडून देणार आहात, तर काय वाटतं, कसा हवा नगरसेवक आणि नगराध्यक्ष तुम्हाला?
आता ही मेन बाजारपेठ आहे. इथं ट्रॅफिकच्या भरपूर समस्या आहेत. पण इथं काय प्रशासक असल्यामुळं काय कोणाचा अं, हेच नाही, म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, कोण नगरसेवक आहे काय हे जर काय माहितीच नाही सध्या.
बर
आणि निवडणुकीचं एवढं पण काय असं इकडं बाजारपेठेत काय वातावरण नाही आहे.
बर
इथं कोण उभं राहणार आहे काय अजून काय नक्की कशात कोणालाच आयडिया नाही, म्हणजे काय नेमकी झालं.
उमेदवारच अजून आलेले नाहीत.
हा, उमेदवारच नाही, प्रभागाची माहिती नाही आम्हाला, कुठं जा गेलो आता आम्ही, काय अजून एवढी माहितीच नाही त्याच्या निवडणुकीबद्दल.
बरोबर. हां, बर. मग चार वर्षामध्ये सासवड नगर परिषदेचा कारभार हा प्रशासक बघतायत, मुख्याधिकाऱ्यांकडे आहे.
हम्म.
तर चार वर्षां अगोदरचं सासवड आणि चार वर्षांचा जो काळ गेला ज्यामध्ये प्रशासकाने कारभार बघितला, एक व्यावसायिक म्हणून काही फरक जाणवला का?
फरक जाणवला म्हणजे इथं फक्त अतिक्रमण काढली त्यांनी, बाकी इकडं काहीच नाही.
बर
रस्ते तसेच आहेत, खड्डे आहेत रस्त्यांवर, बाकी काय सोयी सुविधा अजून तर काय नाहीत. पहिल्या चार वर्षापूर्वी जसं होतं तसंच अजून आहे.
बर
प्रशासकांनी काही काम केलेलं नाही.
प्रशासकांनी कामच केलं नाहीत.
काय दिसतच नाही ना.
बर, काय वाटतं जर समजा चार वर्षामध्ये प्रशासकाच्या ऐवजी जर नगराध्यक्ष किंवा नगरसेवक असते तर कामं झाली असती का?
झाली असती ना कामं. आम्ही ब- आमचं काय म्हणणं नगरसेवकांना मांडू शकलो असतो.
हम्म,
आता आपण इथून कधी जाणार नगरपालिकेत, प्रशासकांकडे कधी जाणार, त्याची काही सोयच नाही ना.
हम्म. बरोबर आहे. अधिकाऱ्यांशी थेट संपर्क होत नाही.
हा, थेट संपर्कच नाही.
नगरसेवक किंवा नगराध्यक्षांशी होतो का?
हा, होतो ना.
होतो.
नगरसेवकांशी व्हायचा, येता जाता आपलंच बोलणं चालणं असायचं, पण आता प्रशासक असल्यामुळं तिकडे जाणंच होत नाही ना नगरपालिकेत, तेवढा वेळ मिळतच नाही तिकडे जाण्या एवढा.
बर, बरोबर. हा, हा, हा. म्हणजे ही अडचण जाणवती व्यावसायिकांना, जाणवते.
हो, जाणवते जाणवते.
तर आता असं वाटतं का की आता हा जो चार वर्षाचा काळ गेलाय, जे नागरिक आहेत सासवडचे त्यांना नगराध्यक्ष आणि नगरसेवक असणं हे किती गरजेचं असतं आणि अधिकारी असल्यानंतर काय तोटा होतो हे जाणवलं असेल?
हो, भरपूर जाणवलं, हे जाणवतं जाणवतं.
जाणवतंय. आणि मग आता ह्याचं टक्केवारी वाढेल का यावेळेला मतदानाची?
वाढणार ना, वाढणार.
वाढणार, कारण आता प्रत्येकाला वाटेल की मतदान केलं पाहिजे
प्रत्येकाला हा, मतदान केलं पाहिजे. आपला नगरसेवक आपण निवडून दिलाच पाहिजे. प्रशासकांच्या हातात देऊन काही अर्थ नाही.
असं जाणवतंय आता, जाणवतंय.
जाणवतं जाणवतं.
बरं. तर ह्या आहेत व्यापारी वर्गातील एक तरुण व्यापारी आहेत की ज्यांची प्रतिक्रिया आहे ही, आणि ही अतिशय बोलकी आहे की खरंच जर अधिकारी असेल तर अधिकारी हा स्टील फ्रेममध्येच काम करतो अशी एक धारणा आहे आणि ती आता यांच्या बोलक्या प्रतिक्रिया सांगतायत की आता सासवडकरांनाही वाटतंय की प्रशासकाऐवजी आपला हक्काचा नगराध्यक्ष आणि नगरसेवक असावा.
काय संमिश्र आहे.
संमिश्र आहे. मग आता नगरसेवक आणि नगराध्यक्ष तुम्हाला निवडून द्यायचं आहे, काय वाटतं कसं हवंय? नगर नगराध्यक्ष सुद्धा यावेळेला जनतेतून निवडून देणार आहात, तर काय कसं हवंय तुम्हाला भावी नगराध्यक्ष आणि नगरसेवक?
चांगला असावा.
बरं, अजून एक भावना काय, एक व्यावसायिक म्हणून काय भावना आहे?
व्यावसायिक म्हणजे त्यांनी व्यवसाय व्यापाऱ्यांच्या अडीअडचणी दूर केल्या पाहिजे त्यांनी.
बरं, आता गेली चार वर्ष झाले सासवड नगर परिषदेमध्ये प्रशासक आहे, तर चार वर्षाच्या प्रशासकाच्या कारभारातलं सासवड आणि त्या अगोदरचं सासवड काही बदल जाणवला का?
हो,
काय फरक जाणवला एक व्यावसायिक म्हणून?
आता कालच सोमवारच्याला गोष्ट आहे, उदाहरण आहे. अं, ते म्हणले पालखी इकडून येणार आहे, मध्ये कोणाला बसून दिलं नाही. आणि प्रशासन आणि नगरपालिका प्रशासनाने पालखी तिकडून नेली.
कोण म्हटलं? बर बर बर
बाजारचा अख्खा वेळ झाला, विस्कोट झाला.
बर,
सोमवारच्याला
मग अगोदर सांगितलं पालखी पेठेतून येणार आहे.
पेटेतून येणार आहे, त्यामुळे दुकानं बंद ठेवली आणि नंतर मग मेन रोडने तिकडून पालखी नेली.
बर, हां हां, बर.
आ- असं आहे काम. मग नियोजन नाही आहे प्रशासनाचं.
प्रशासन मग हे जर नगराध्यक्ष किंवा नगरसेवकांच्या हातात कारभार असता तर?
तर हे नियोजन झालं असतं ना, त्यांनी अगोदर येऊन सांगितलं असतं पालखी इकडून जाणार आहे, दुकानं बंद ठेवा. लोक परिस्थिती ते देतात ना तुम्हाला.
बरोबर.
प्रशासनाने सांगितलं दुकानं मांडू नका, मध्ये नाही मांडली कोणी, पण पालखी जायला पाहिजे होती ना मग.
हम्म. मग नगरसेवकाशी जसा संपर्क होतो तसा अं, मुख्याधिकाऱ्याशी संपर्क होतो का? तुमचं कधी बोलणं झालं का?
नाही झालं.
नगरसेवकाशी बोलणं हो- हो- होत होतं का?
होतं होतं नगरसेवकाशी होतं बोलणं.
होत.
काय आता मतदान करायचंय, नगराध्यक्ष नगरसेवक निवडून द्यायचंय, कोणत्या प्रभागामध्ये मतदान आहे तुमचं?
माझा अकरा नंबर आहे.
अकरा नंबर. काय आता काय कसा हवंय भावी नगराध्यक्ष? आता जनतेतून नगराध्यक्ष निवडून द्यायचंय तुम्हाला आणि तुमच्या प्रभागामधला नगरसेवक पण, काय अपेक्षा आहे एक मतदार म्हणून, कसा असावा तुमचा भावी नगराध्यक्ष आणि नगरसेवक?
काय काम करणारा असावा.
आता गेल्या चार वर्षापासून नगर परिषदेमध्ये प्रशासकाचा कारभार आहे आणि त्या अगोदर नगराध्यक्ष आणि नगरसेवक होते, काही फरक जाणवला का एक व्यावसायिक म्हणून? आता बाजारपेठेमध्ये तुमचा व्यवसाय आहे,
भरपूर फरक आहे.
काय म्हणजे काय जाणवलं का?
न म्हणजे आपले प्रश्न मांडायला नगरसेवक नगराध्यक्ष पाहिजे.
हम्म, हम्म.
सामान्यांचे जे असतात प्रश्न ते मांडायला कोणतरी आपला प्रतिनिधी पाहिजे तिथे.
मग अधिकाऱ्यांशी तसा संपर्क होत नाही का?
हो नाही, तसं होत नाही संपर्क.
नाही होत. म्हणजे आता या या निवडणुकीत, यंदाच्या निवडणुकीमध्ये मतदानाचा टक्का वाढेल का, की लोकांना आता प्रशासकाला जी वैतागलेली, कंटाळलेली, त्रासलेली लोक आहेत, वाढेल
वाढेल वाढेल वाढेल. तीन टर्म निवडणूकच झाली नाही, त्यामुळे मतदानाचा टक्का वाढेल.
वाढेल. तर काय तुमची एक मतदार म्हणून आणि एक व्यावसायिक मतदार म्हणून काय अपेक्षा आहे की तुम्हाला भावी नगराध्यक्ष तुमचा आणि तुमच्या प्रभागाचा नगरसेवक कसा हवा आहे?
आमचा नगरसेवक आणि नगराध्यक्ष हे जनतेची सेवा करणारे असायला पाहिजेत. गावातील ज्या समस्या आहेत त्या त्यांनी पूर्णपणे दूर करायला पाहिजेत. आता बाजारपेठेतल्या समस्या आहेत, पार्किंगच्या समस्या आहेत, ड्रेनेज समस्या आहेत, त्या सर्व समस्या दूर करायला पाहिजेत. असा एक चांगला नगरसेवक आमचा अपेक्षित आहे.
आता हे तसं बघायला गेलं तर पूर्वी पूर्वापार तुमचा व्यवसाय इथं आहे बाजारपेठेमध्ये. चार वर्षामध्ये सासवड नगर परिषदेचा कारभार हा प्रशासकाकडे होता. चार वर्ष ज्या प्रशासकाच्या हातातला कारभारातलं सासवड आणि त्या अगोदरचं सासवड, काही फरक जाणवलं का?
नाही नाही, अगोदरचं सासवड चांगलं होतं.
बर
प्रशासकाचं काय जास्त लक्ष नाही आहे प्रशासनाचं. आणि आता हे आमच्या इथं किती प्रॉब्लेम होतात ते आम्हालाच माहिती आहे.
बर
गावात ती कुत्री जवळ सगळ्या बाजारपेठेत फिरतायत, गाड्या कोण कुठं लावते, आमच्या दारात गाड्या गिऱ्हाईक यायला जागा नाही असली परत प्रशासन कुठंच लक्ष देत नाही.
बर नाही,
तसं मग नगरसेवक असल्यावर आपण हक्काने सांगू शकतो, नगराध्यक्ष असल्यावर सांगू शकतो. हा प्रॉब्लेम आहे ना आत्ता.
प्रशासकाशी डायरेक्ट थेट संपर्क होत नाही.
नाही होत, नाही होत, नाही होत.
नाही होत.
आणि
काय वाटतं आता हे जो प्रशासकाचा जो आज काळ गेला यामुळे मतदानाचा टक्का वाढेल का? आता लोकांना महत्व कळालं असेल का की नगराध्यक्ष आणि नगरसेवक असणं किती गरजेचं आहे?
वाढायला पाहिजेत म्हणजे असं मला तरी वाटते.
बर
<laughs> आता काय होतंय ते बघू.
हो,
<laughs> Okay, thank you.
धन्यवाद.
व्यवसाय करतोय.
बर, पंचावन्न वर्षामध्ये तुम्ही सासवड बदलताना बघितलंय, काय बदल कसा जाणवला?
हां हां
म्हणजे आता जो बदल होतोय, आता चार वर्ष झाले नगर परिषदेमध्ये प्रशासक म्हणून कारभार चाललाय, पण त्या अगोदर नगरसेवक आणि नगराध्यक्ष होते, काय फरक जाणवला, काय जाणवलं का थोडासा तुम्हाला रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये?
हां हा लो लोकांची गारणी बिरणी ऐकत होते ना.
कोण?
नगरसेवक म्हणा, नगराध्यक्ष म्हणा.
हा, बरोबर आहे.
हां
आता थोडीशी अडचण येते प्रशासकामुळे.
हां, प्रशासक ऐकून घ्यायला कोण आहे तिथं?
बरोबर आहे, बरोबर आहे.
ते त्यांची नियमावर बोट ठेवूनच वागणार ना.
अधिकारी नियमावर बोट ठेवून वागतात.
हां, बाकी काय.
हा हा.
सासवड नगर परिषदेच्या आता निवडणुकीचं वातावरण तापलंय, तुम्ही मतदान करणार आहात, काय वाटतं, कसा हवाय तुम्हाला भावी नगरसेवक आणि नगराध्यक्ष?
नगरसेवक चांगला हवा की जेणेकरून गावाकडे लक्ष दिले जाईल आणि जे गावाच्या सुविधा, गावाच्या जे काही अडचणी आहेत तेवढे सोडवणारा पाहिजे. तसं गाव सक्षमच आहे, चांगल्या प्रकारचं गाव आहे, त्याच्यामुळे बाकीच्या काय अपेक्षा नाही, पण फक्त गावाकडे लक्ष देणारे हवेत.
गेली चार वर्ष झाले सासवड नगर परिषदेचा कारभार हा प्रशासकाकडे आहे आणि त्या अगोदर नगरसेवक आणि नगराध्यक्ष बघत होते, तर ह्या चार वर्षामध्ये काही बदल जाणवला का तुम्हाला?
बदल काही नाही, पण अ, कसं होतं आता, अ, बदल म्हणजे असं असतं की आपल्या अडचणी मांडायला फक्त माणूस हवा असतो आपल्याला. तो माणूस आपला कसा असतो, नगरसेवक हा तुमच्या गावात तुमच्या ओळखीचा असतो, तो तुमच्या अडचणी समजून घेणारा असतो. पण सर्वसामान्य लोक फक्त अधिकाऱ्याकडे जात नाही की बाबा त्यांना काय अडचणी सांगायचा हाच प्रश्न असतो.
हां.